एका वाहनात सदतीस जनावरे कोंबून तस्करीसाठी नेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंद्रपूर मूल मार्गावरील लोहारा येथे सापळा रचून जनावरांच्या तस्करीचा ट्रक जप्त केला. या ट्रकमधून सदतीस जनावरांची वाहतूक केली जात होती. तपासणी केली असता चौतीस जनावरे जिवंत आढळून आली, तर तीन जनावरांचा मृत्यू झाला होता. या कारवाईत तीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार एका ट्रकमधून जनावरे कोंबून नेली जात असल्याची गोपनीय माहिती एलसीबीच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी चंद्रपूर मूल मार्गावरील लोहारा येथे सापळा रचला. दरम्यान ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी शून्य सात पाच चार क्रमांकाचा ट्रक अडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. मात्र पोलिसांना बघून चालक ट्रक न थांबवता भरधाव वेगाने चंद्रपूर मार्गाने पळून जाण्यात यशस्वी ठरला. पोलिसांनी वाहनाचा पाठलाग केला असता आरोपीने लोहाराजवळ वाहन थांबवून पळ काढला. ट्रकची झडती घेतली असता ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा अधिक जनावरांना कोंबून भरल्याचे दिसून आले. चौतीस जिवंत जनावरे प्यार फाउंडेशनच्या दाताळा येथील गोरक्षण केंद्रात ठेवण्यात आली आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.